नमस्कार. या गाडीचे मालक माझे मामा आहेत, इनुस मौलाई. या गाडीत एवढे फॅसिलिटी आहेत की जेणेकरून एखाद्या मर्सिडीज कारमध्ये सुद्धा फॅसिलिटी नसतील अशा फॅसिलिटीज आहेत. लहान मुलापासून घेऊन ते एखाद्या वयस्कर माणसापर्यंत आपल्या फॅसिलिटी आहेत. प्लस महाराजाचा इतिहास आपण या गाडीला दिलेला आहे, जेणेकरून बघण्यात आपण बघू शकताय आणि आपण लाईव्ह पण बघताय की महाराजांचा इतिहास आपण कशा पद्धतीने दिलेला आहे. इथं फर्स्ट एड बॉक्स ठेवलेला आहे, मेडिकलचं सगळं टोटली सामान ठेवलेलं आहे, लहान मुलासाठी चॉकलेट. परत तुम्हाला सांगतो काय गोष्टी असं असतात की एखादं पॅसेंजर हे होतं, आजारी पडतं, त्याच्यासाठी सलाईनची पावडरसुद्धा आपण ठेवलेली आहे.
माननीय कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय उदय देवरे साहेब यांचे माननीय एम एस कदम यांचे इथे आगमन झालेलं आहे.
महाराजांचा आपण इथं राज्याभिषेकचा इतिहास दिलेला आहे, फ्रीज दिलेला आहे.
त्यांचे इथे स्वागत झालं.
त्या फ्रीजमध्ये दरवाजा उघडला, या फ्रीजमध्ये अशा काय गोष्टी आहेत की लहान मुलासाठी म्हणा, एखाद्या पेशंटसाठी म्हणा, एखादा पेशंट वीक असतं, लांबनं प्रवास करून त्याला ग्लुकोज दिलेला आहे. प्लस इथं सगळा त्याचा इथं त्यांच्या मेडि म्हणजे एक आवरण्याचा आवरून पट्ट करून त्यांना कुठल्या कार्यक्रमाला जायचं आहे तर इथं त्याचे सगळे सुविधा आपण ठेवलेले आहे. पावडरपासून घेऊन ते त्यांच्या सेंट करून आपण त्या सुविधा ठेवलेल्या आहेत. मेडिकलचा सामान ठेवलेला आहे, गंध ठेवलेला आहे, पेपर आहे. परत कोल्हापूरचे जेवढे खाद्यपदार्थ आहेत ते खाद्यपदार्थ दिलेले आहेत. महाराजाचा वरून आतून इतिहास दिलेला आहे. आज असं झालेलं आहे की जेणेकरून काय लहान मुलांनी महाराजाचा इतिहास विसरला जातो, तो विसरू नये म्हणून आपण तो गाडीत इतिहास केलेला आहे. स्त्रीभ्रूण हत्या स्त्रीभ्रूण हत्या आपण वाचवासाठी एक लेख टाकलेला आहे, जनजागृतीसाठी एक लेख टाकलेला आहे. हे महाराजांचा इतिहास आपण मागणं केलेला आहे. संभाजी महाराज आपण दिलेला आहे. परत फायर ब्रिगेड आहे आपल्या गाडीला, जेणेकरून आता तुम्ही एवढं सर गाड्या बघितल्या असेल, त्या गाड्यामध्ये तुम्हाला खूप काय बघायला मिळालं असेल. सर एक गोष्ट अशी बघायला मिळाली नसेल की ही टायमिंग सगळ्या गाड्या तुम्ही बघितलाय सर, एखाद्याला जातेल्या माणसाला सुद्धा माणूस विचारतो की वाजले किती. आपल्या रिक्षाला कोणाला विचारायची गरज नाही सर, तू ॲटोमॅटिक हा सात वाजून दहा मिनिटं झालेले आहेत हे शंभर टक्के तो सांगणार. कुठल्या स्टॉपला गाडी लावली त्याला कळणार.